कमळ घराघरात समाधान मनामनात गाव चलो अभियानांतर्गत जबाबदारी दिलेले गाव मौजे सराटी बूथ नंबर तीनशे सहासष्ट येथे विस्तार समिती व पन्ना प्रमुख बैठक घेऊन गावातील धार्मिक स्थळे, वाचनालय, दलित वस्ती यांना भेटी देऊन त्याचबरोबर किसान सन्मान, माजी सैनिक, उज्ज्वला गॅस, घरकुल, स्वच्छ भारत मिशन, श्रावणबाळ, निराधार बचत गट आदी लाभार्थी भेटी, अंगणवाडी सेविका, आशा बचत गट भेट घेऊन माहितीपत्रक देण्यात आले. तसेच आमदार राणादादा यांच्यामार्फत गावास किती विकास निधी आला याची माहिती घेऊन यापुढे गाव विकासासाठी आवश्यकता काय याची चर्चा केली. यावेळी प्रवासी कार्यकर्ता गटप्रमुख व सरपंच मल्लीनाथ गावडे, बूथ प्रमुख पद्माकर जेवळे, सुपर वॉरियर मल्लीनाथ जेवळे, गावचे प्रथम नागरिक मलवा विश्वनाथ वडरे, उपसरपंच विद्याधर दुपारगुडे, युवा नेते विश्वनाथ मुळे, प्रकाश कुंभार, मल्लिकार्जुन कुंभार, ब्रह्मानंद कुंभार, महादेव हराळे, बसवेश्वर मुळे, सिद्धाराम सोलापुरे, अमोल घोडके, सचिन घोडके, मोहन घोडके, विनायक भरगंडे, मल्लीनाथ स्वामी, गोरख घोडके, प्रभाकर पाटील, अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस, आशा कार्यकर्ते, सीआरपी महिला यांच्यासह नेते, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.